हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण वेगवेगळे प्रकारचे पराठे करतच असतो. आलू पराठा आपण करणार आहे, कांद्याचा पराठा झटपट होणारा आणि चविष्ट खुसखुशीत खमंग असा हा लागतो. तेच तेच आता बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. आपण आता पीठ घेतले, गव्हाचं पीठ घेतलंय आणि दोन चमचे बेसन घेतले, ओवा घेतले आणि मीठ घेतले. हे आपण सगळं भिजवून घेऊया. आणि आपण तो कांदा मसाल्यासाठी वापरणार कांदा बारीक कसा उभा चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची लसूण वा वाटून घेतले, थोडीशी हळद आणि तिखट आणि मीठ. आता आपण ना याचं सारण तयार करूया. तेल तापत ठेवलं आहे, त्याच्या त्याच्यात आपण जिरे टाकले. आपण याच्यात हिरवी मिरची लसूण जे वाटून घेतलं होतं ते टाकूया, ते परतून घेऊया. कच्चेपणा जाईस्तोपर्यंत परतून घेऊ आणि मग आपण कांदा टाकूया. कांदा आपण हे उभे चिरून ठेवले होते ते टाकूया. आपण याच्यात तिखट कोथिंबीर टाकू, तिखट टाकूया आणि मीठ टाकूया, अनुसार मीठ टाकूया. आता आपण प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया. आपण ना पीठ भिजवून घेऊया. हे गव्हाचं पीठ घेतले आणि बेसन घेतले दोन चमचे आणि ओवा आणि मीठ, हे सगळं मिक्स करूया आपण आता एकदम घट्टपणे. हे बघा आता आपलं पीठ छान भर असं सॉफ्ट असं भिजवून घ्यायचं. आता आपण त्याचे पराठे करूया. आता आपण याच्यातनं चाट मसाला टाकूया. चाट चवीचं लागतं, तुम्ही चाट मसाला टाका त्यात. चपातीसारखी लाटून घेऊ. याला पीठ लावलं आपण आणि याला आपण लाटून घेऊ अशी चपाती. चपाती लाटून घेतली. याला आता आपण तेल लावून घेऊया. त्याच्यात आपण ना सारण भरूया. आपण या साईडनी असं फोल्ड करूया आणि या साईडनी असं फोल्ड करूया, असं दाबून घेऊया आणि इकडनं असं फोल्ड करूया. मग असं केल्याने ना तुमचा बाहेर निघत नाही. यात थोडंसं पीठ लावू आणि अलगद हाताने लाटून घेऊया. लाटून झाले आपण तव्यावर टाकूया. तेल टाकूया. टाकलं आपण आता. आपण आता दुसऱ्या पद्धतीने करूया. एक तो पराठा पलटून घेऊया. कांद्याचे पराठे एकदम खरपूस चविष्ट असे झाले. सॉससोबत तुम्ही अशा प्रकारे कांद्याचा पराठा नक्की करून बघा. तुमच्या.